नमस्कार, आज आपण उडीद डाळीचे 1 किलोच्या प्रमाणामध्ये रेडीमेड मसाला वापरून पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि हे पापड लाटण्याचा तुम्हाला बिलकुल कंटाळा येणार तर नाहीच, पण पापड वाळल्यानंतर छान असा पिवळसर पांढरा रंग येईल. त्याचबरोबर तळल्यानंतर पापड खूप खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच ते विरघळतील अशा प्रकारचे हे पापड तयार होतात. तेव्हा इथे मी अगदी सविस्तर व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ पाहत राहा. तर इथे उडीद डाळीचे पापड बनवण्यासाठी 1 किलो मी ही उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळीला पांढरी धूळ असते पहा, किंवा बऱ्याचदा बोरिक पावडर लावलेली असते, तेव्हा ती काढून घेणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी एका मोठ्या घमेल्याला मी असं कापड बांधून घेत आहे. तुम्ही मलमलचं किंवा साडीचं असं पातळ कापड बांधून घ्या आणि त्यावरती अशी डाळ घालायची आणि या कपड्याला हे डाळ चोळायची, म्हणजे मग त्याला काही धूळ किंवा पावडर असेल तर ती भांड्यामध्ये गाळली जाते. तर बाउलमधली न साफ केलेली डाळ आणि ही साफ केलेल्या डाळीचा रंग तुम्ही पाहू शकता, लगेचच आपल्याला फरक दिसून येतो. तर अशाच